सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
शेतकरी कामगार पक्षातर्फे पेण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी गणपती बाप्पा देखावा रील्सचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये एकूण साडेतीनशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या गणपती देखावा रील्समध्ये पालीच्या पेडली गावातील सुशांत पडवळ यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम पंचवीस हजार आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. तर रोह्याच्या शुभम ज्ञानेश्वर खरीवले यांनी द्वितीय आणि वडखळच्या ऋषिकेश नरेश पाटील यांनी तृतीय क्रमांक प्राप्त केला. त्यांना अनुक्रमे पंधरा हजार आणि दहा हजार रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. उत्तेजनार्थ बक्षीस ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता त्या सर्व स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन यावेळी सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार आणि master of architect London Atul Mhatre, त्यांची आई नमिता म्हात्रे, पी डी पाटील काका, आई तुझा देऊळ फेम योगेश आग्रावकर, ॲडव्होकेट रोशन पाटील, बोर्झे माजी सरपंच महेंद्र ठाकूर, माजी नगरसेवक राजेश पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आणि स्पर्धक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना अतुल म्हात्रे यांनी बोलताना सांगितलं की माझी ओळख ही माझं शिक्षण आहे. शैक्षणिक दर्जा वाढण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहणार असून त्यासाठी आपल्याला माझी कधीही मदत लागली तर मला सांगा, मी नक्कीच सहकार्य करेन, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
बनतील ही संधी आपल्याकडे. म्हणजे आज जर इथे आपण असं म्हणूया ऐंशी हजार घरं आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये जमिनी असतील, लोक असतील, त्याच्यामध्ये जेवढे लोक आहेत त्याच्यातले निम्म्याहून अधिक व्यावसायिक बनतील, अतिशय प्रबळ बनतील. ही संधी आपल्याकडे, फक्त ती संधी आपण आपल्या हातामध्ये घ्यायला हवी. अनेक वेळेला आपल्याला हे मार्गदर्शन करायला कोणी नसतं, हे सांगायला कोणी नसतं, साथ द्यायला कोणी नसतं, म्हणून ती संधी आपल्या हातातून निसटून जाते. केडीसीटी मध्ये ती संधी त्यांनी माझा हात पकडला आणि ती त्यांना मिळाली. आजच ह्या वर्षी तो प्रकल्प चालू झालाय. सात भावंडांपैकी तिघांनी मर्सिडीज गाड्या घेतल्या. ही परिस्थिती कशामुळे निर्माण होते तर त्यांनी तो निर्णय घेतला, ते संघटित होते आणि त्या संघटित असल्यामुळे त्यांना ती संधी हातात घेता आली. तुम्हाला देखील संघटित व्हायची गरज आहे. आज जर आपण संघटित झालो आणि आज जर आपण हा बदल घडवला तर आपण पेणचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आज ह्या कार्यक्रमानिमित्त आम्ही जेव्हा ह्या गणपती रील कॉम्पिटिशन पाहिल्या, म्हणजे मला नक्कीच हे मांडायला आवडेल की मी बऱ्याचशा बहुतांशी रील्स त्यातल्या पाहिल्या आणि आपल्या युवकांमधली, आपल्या समाजामधली कला जी आहे ती घराघरांमध्ये कशा पद्धतीने असते याचं उत्तम उदाहरण होतं. मला वाटतं आपल्यापैकी पण बहुतांशी लोकांनी त्या रील्स पाहिल्या असतील. आपण सांगू शकतो की बाबा आज ज्या प्रकारची कला प्रत्येक घरामध्ये उपलब्ध आहे, ही जी आपली कलाकार मंडळी आहे, ही कलाकार मंडळी कला, कला कुठून येते? कला येते इमॅजिनेशनमधून. ज्यांना इमॅजिन करता येतं त्यांना व्हिजन पण मांडता येतं. आपल्यामध्ये मी बिलीव्ह करतो स्वतः की इथे ते युवक आहेत जे खरोखर स्वतःचं भवितव्य घडवू शकतात त्या कलेच्या माध्यमातून, त्या कलेचा वापर करून, ह्या सगळ्या विजनचा वापर करून ते नक्कीच व्यावसायिक बनू शकतात, प्रबळ बनू शकतात. आज आपल्याकडे ही संधी आहे, त्या संधीचा वापर करायला हवा. आज या गणपती रील कॉम्पिटिशनमध्ये ज्या प्रकारच्या दर्जाचे आपल्याला पार्टिसिपेंट मिळाले, अतिशय कठीण होतं की ह्याच्यातनं काही मोजक्या लोकांनाच निवडावं. आधी आम्ही मला वाटतं याच्यावरती जो, अ, म्हणजे त्या कॉम्पिटिशनची पत्रिका बनवली त्याच्यावरती तीनच बक्षिसं ठेवली होती. नंतर ती बक्षिसं मला वाटतं वाढवून काहीतरी दहा का अकरा करण्यात आलेली आहेत, कारण फार एवढ्या ह्याच्यामध्ये निवडणं फार कठीण झालं होतं, तर ती बक्षिसं आपण वाढवलेली आहेत. तो एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा याच्यामध्ये विषय असा आहे की आपण प्रत्येक याच्यामध्ये जो पार्टिसिपेंट आहे त्याला सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न करतोय. चुकून समजा कोणाच्या नावाचं सर्टिफिकेट मिळालं नसेल तर तुम्ही मंचाच्या जवळ येऊन सांगा आणि तशा पद्धतीने माहिती द्या, कारण अनेक वेळेला तुम्ही जे डिजिटल फॉर्म भरलेले असतील त्याच्यामध्ये कधी कधी नावामध्ये किंवा काहीतरी फेरबदल झालेला असेल तर तो टीमपर्यंत मिळाला नसेल तर तुम्ही मंचाकडे येऊन त्याच्याबद्दल माहिती द्या आणि तुम्हाला सर्टिफिकेट देण्यात येईल. मी म्हणेन की ज्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या कॉम्पिटिशनला मिळाला त्याच प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद येणारे अनेक कार्यक्रम जे आम्ही येत्या दिवसांमध्ये आपल्या.